असा आहे यंदाचा पावसाळा. हवामान विभागाने दिली मोठी माहिती. भारतीय हवामान विभागाने यंदाच्या मान्सूनसंदर्भात पत्रकार परिषद घेत वार्षिक अंदाज वर्तवला आहे. यामध्ये बळीराजासाठी आनंदाची बातमी असून यंदाच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या तुलनेत 106% जास्त पाऊस पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या मान्सूनसाठी सध्याची परिस्थिती आशादायी आहे. सध्याची परिस्थिती मान्सूनच्या दृष्टीने चांगली असून दक्षिण पश्चिम मान्सूनच्या दृष्टीने समुद्रातील परिस्थिती आशादायी असेल. आकडेवारी पाहता आताची परिस्थिती सोयीची आणि चांगली आहे असंही हवामान विभागाने म्हटलं आहे. जून ते सप्टेंबर नॉर्मल पाऊस राहील, नॉर्मल ते हायर अंदाज आहे. सध्याचे जे सिग्नल मिळत आहेत ते मान्सूनसाठी पोषक आहेत. नॉर्थ आणि नॉर्थ ईस्टर्न भाग सोडला तर सगळीकडे पावसाचा अंदाज चांगला आहे असे हवामान विभागाने म्हटलं आहे. यंदा मान्सून सामान्यपेक्षा अधिक होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने सर्व मॉडेल्सचा अभ्यास केला असून 5 जून ते 30 सप्टेंबर दरम्यान पाऊस राहील. यामध्ये 5% बदल होऊ शकतो. सामान्य ते अधिक असा मान्सून होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभाग अल निनोवर लक्ष ठेवून आहे. सध्याची स्थिती पाहता अल निनोचा प्रभाव कमी होत आहे. त्यामुळे मान्सूनपूर्व वातावरणासाठी हे चांगलं आहे. तर ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान ला निनोचा प्रभाव दिसून येईल असं मोहपात्रा म्हणाले. जून महिन्यापर्यंत अल निनोचा प्रभाव कमी होईल आणि ला निनोचा प्रभाव दिसून येईल असा अंदाज आहे. 1951 ते 2023 पर्यंत 9 वर्ष अशी आहे ज्यामध्ये अल निनो जाऊन ला निनोचा प्रभाव दिसून येईल. सध्याची स्थिती पाहता बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. यावर्षी मान्सून चांगला राहील असा एकूण अंदाज आहे. पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या बळीराजासाठी ही आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.